मार्गशीर्ष मासाचे माहात्म्य. नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? आपण मजेतच असाल अशी अपेक्षा मी करून माझ्या कथेला सुरुवात करते. आज मी आपणास मार्गशीर्ष मासाचे महात्म्य सांगणार आहे. चला तर मग आपण कथा जाणून घेऊयात. देवाधिदेव भगवान विष्णूंना ब्रह्मदेवाने विचारले, आपण एकदा पूर्वी म्हटले आहे, मासाना मार्गशीर्षाहम, महिन्यात मीच मार्गशीर्ष आहे, तेव्हा या मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व मला सांगावे. तेव्हा भगवान विष्णू म्हणाले, ब्रह्मदेवा, जो कोणी पुण्यसंचय करणारा माझा भक्त असेल त्याने मार्गशीर्ष व्रत अवश्य करावे, त्यामुळे माझी प्राप्ती होते. मार्गशीर्ष मास मला फार प्रिय आहे. जो मनुष्य मार्गशीर्ष महिन्यात प्रातःकाळी उठून विधिपूर्वक स्नान करतो त्याच्यावर मी संतुष्ट होतो. या पृथ्वीवर महात्मा नंदगोप सर्वत्र प्रसिद्ध होते. त्यांच्या रमणीय गोकुळामध्ये हजारो गोपकन्या होत्या. त्या सर्वजणींचे चित्त माझ्यावर जडलेले होते. तेव्हा मी त्यांना मार्गशीर्ष स्नान करण्याचा सल्ला दिला. त्यावेळी त्यांनी प्रातःकाळी विधिपूर्वक स्नान पूजन केले. मार्गशीर्ष महिन्यात प्रातःकाळी उठून विधिपूर्वक स्नान करावे, मग सहस्रनामाचा पाठ करावा. त्यानंतर माझ्या नावाचा ओम नमो नारायणाय या मंत्राचा 1000 किंवा 100 जप करावा. रक्तनील व श्वेतकमळे यांनी माझी पूजा करावी. या दिवसामध्ये गजेंद्र मोक्ष, विष्णू सहस्त्रनाम ही स्तोत्रे बोलावीत. कृष्ण कृष्ण म्हणून माझे स्मरण करावे. मार्गशीर्ष महिन्यात मथुरापुरीमध्ये राहणे अत्यंत पुण्यकारक आहे. मथुरेचे केवळ नाव घेण्याने सुद्धा मनुष्य पापमुक्त होतो. तीर्थराज प्रयागमध्ये 1000 वर्ष राहून जे फळ प्राप्त होते ते मथुरापुरीत मार्गशीर्ष महिन्यात प्राप्त होते. या पृथ्वी तलावावर काशी इत्यादी नगरी मोक्ष देणाऱ्या आहेत, त्यात मथुरा ही विशेष आहे. मथुरा चार चार प्रकारच्या मुक्ती देते. अशा या मथुरापुरीत मार्गशीर्ष महिन्यात वास्तव्य अवश्य केले पाहिजे. जो मनुष्य भक्तिपूर्वक मला प्रिय असलेल्या मार्गशीर्ष महिन्याचे व्रत करतो तो निपुत्रिक असल्यास पुत्रवान होतो, निर्धन असल्यास सधन होतो, विद्यार्थी असल्यास विद्यमान होतो व रूपार्थी असल्यास रूपवान होतो. क्षत्रियाला विजय मिळतो, वैश्याला धनप्राप्त होते, ब्राह्मणाला ब्रह्मतेज प्राप्त होते व शूद्र पापमुक्त होतो. श्रोते हो, तुम्हाला माझी कथा आवडलीच असेल. कथेला लाईक व सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जरूर लिहा. धन्यवाद.